हिंदू संस्कृतीत स्त्रिया अंतिम संस्कार आणि पिंडदान करू शकत नाहीत. पितृऋण फेडण्याचा अधिकार फक्त मुलालाच असतो. लोकांची हीच धारणा आहे. पण ही गोष्ट ऐकून तुम्ही हैराण व्हाल की शास्त्रात याविरुद्ध सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. गरुड पुराणातील प्रेतकांडाच्या 8व्या अध्यायात स्वतः विष्णूंनी असे सांगितले आहे की पितृ, पौत्र किंवा भाऊ अंतिम संस्कार करतात. पण ज्या कुटुंबात पितृ, पौत्र किंवा भाऊ नाही आहेत त्यावेळी मुलगी सुद्धा पिंडदान किंवा अंतिम संस्कार करू शकते. मार्कंडेय पुराणातही हे लिखित आहे की पितृ, पौत्र किंवा मुलगा नसेल तर पत्नी किंवा मुलीही पितरांच्या निमित्ताने श्राद्ध किंवा तर्पण करू शकतात. एवढेच नाही तर वाल्मिकी रामायणानुसार माता सीतेने त्यांच्या सासऱ्यांचे म्हणजेच राजा दशरथ यांचे पिंडदान केले होते. राजा दशरथ यांच्या इच्छेचे पालन करून माता सीतेने फाल्गू नदी, केतकीची फुले, गाय आणि वटवृक्षाला साक्षी मानून वाळूची पिंड बनवून राजा दशरथ यांचे पिंडदान केले होते. याप्रमाणेच पुत्राच्या अनुपस्थितीत पुत्रवधूला पिंडदान किंवा श्राद्ध करण्याचा अधिकार प्राप्त झाला.